विसरता येत नाही असे नसतेच काही. विसरता येत नाही असे नसतेच काही. मनाला संधणारे नवे मिळतेच काही. चुकांना टाळताना किती केली हुशारी, चुकांना टाळताना किती केली हुशारी, नवे दिसताच कोणी पुन्हा चुकतेच काही. नदीपात्रामध्ये मी सोडल्या दीपमाळा, नदीपात्रामध्ये मी सोडल्या दीपमाळा, तरी गंगाजळातून निघे भलतेच काही. तिला राणी म्हणालो, तिला देवी म्हणालो, तिला राणी म्हणालो, तिला देवी म्हणालो, किती म्हटले जरी तरी उरतेच काही. मानतो कागदाला, मानतो लेखणीला, मानतो कागदाला, मानतो लेखणीला, कळे शब्दात अंतिम असे नसतेच काही. विसरता येत नाही असे नसतेच काही. मनाला संधणारे नवे मिळतेच काही. मनाला संधणारे नवे मिळतेच काही.